हॅलो मैत्रिणींनो, Surekha रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे शाळेच्या बाहेर मिळणारे सुके गुलाबजाम, एक आपली लहानपणाची गोड आठवण. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली तर लाईक करा आणि कमेंट पण करा. तर इथे मी गुलाबजाम बनवण्यासाठी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, ते निवडून घेतलेले आहेत आणि ह्या वाटीमध्ये दोन चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेऊ. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. आपल्याला हे चार तास भिजत ठेवायचे आहे दोन्ही पण. आता आपण बघू आपले डाळ आणि तांदूळ चांगले भिजलेले आहेत की नाही ते. हे बघा, आपले तांदूळ मस्त इथं भिजलेले आहेत, आपली डाळ पण इथं मस्त भिजलेली आहे. आता यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, मी काढून घेतलं चाळणीमध्ये आणि दोन्ही एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, आपली पेस्ट इथं मस्त तयार झालेली आहे. आता ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. हे बघा, इथं मी पेस्ट काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा फूड कलर टाकणार आहोत आणि चिमूटभर आपण सोडा टाकणार आहोत. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला कलर या पिठामध्ये चांगला मिक्स झाला पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे मिश्रण सगळं मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, असं थिक बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे.
आता आपण गुलाबजामसाठी पाक बनवणार आहोत. त्यासाठी मी ते एका भांड्यामध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आपण हे गॅसवर ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक वाटी साखर टाकायची आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेतलंय त्याच वाटीने आपल्याला साखर टाकायची आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला पाच मिनिटं उकळून घ्यायचं आहे आणि एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. पाच मिनिटं इथं झालेले आहे आणि आपला पाक इथे तयार झालेला आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. असा एक तारी पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हा पाक आपण थंड करून घेऊ. पाक थंड होईपर्यंत आपण गुलाबजाम बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये छोटे छोटे गुलाबजाम टाकायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे एक एक गुलाबजाम आपल्याला सोडायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व गुलाबजाम याच्यामध्ये व्यवस्थित सोडून घ्यायचे आहेत. हे बघा, सर्व गुलाबजाम मी इथं सोडलेले आहे. आता हे दोन्ही साईडने आपल्याला चांगले फ्राय करायचे आहे. जास्त फ्राय करायचे नाही. गुलाबजाम आपल्याला याच्यासाठी जास्त फ्राय करायचे नाही. जर जास्त फ्राय केले तर ते आपले कडक होतील. गुलाबजाम आपले फ्राय झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊ आणि आता हे आपल्याला गरम गरमच पाकात टाकायचे आहेत. हे बघा, गुलाबजाम आपण पाकामध्ये टाकलेले आहेत. आता हे आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटं ह्या पाकातच ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपण दुसरे गुलाबजाम बनवून घेऊ राहिलेल्या पिठाचे. अशा प्रकारे मी राहिलेल्या पिठाचे सर्व गुलाबजाम या तेलामध्ये आता सोडून घेते. पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे गुलाबजाम या पाकामधून काढून घेऊ, प्लेटमध्ये टाकू.
दुसरी बॅच पण आपली इथं झालेली आहे. आता हे गुलाबजाम पण आपण पाकामध्ये टाकून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपले गुलाबजाम इथं सर्व तळून झालेले आहे. किती सुंदर रंग आलेला आहे बघा. आता आपण याच्यावरती थोडी साखर टाकून घेणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला सर्व गुलाबजामवर अशी साखर टाकून घ्यायची आहे. आपले गुलाबजाम कसे झाले मी एक तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, किती रसरशीत आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, असे गुलाबजाम तुम्ही पण घरी बनवा. आपल्या वेळेस आपण जेव्हा लहान होतो तेव्हा हे असे गुलाबजाम आपल्याला मिळायचे, पण आता हे कुठे कुठे मिळतात सर्वीकडे. तेव्हा तुम्हाला जर असे गुलाबजाम खावेसे वाटले तर तुम्ही असे घरी बनवून नक्की खा आणि तुमच्या शाळेच्या आठवणी ताज्या करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त राहा आणि मस्त खा.